नमस्कार. आज 15 सप्टेंबर 2024, वार आहे रविवार. Loksatta आणि the Hindu वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या मुख्य बातम्या पहा. Dynast versus aspirational youth in Jammu Kashmir, says Modi. काल पहिल्यांदा व अगदीच पहा 50 वर्षांमध्ये पहिल्यांदा डोडा येथे पंतप्रधानांनी सभा घेतलेली आहे. म्हणजे मागच्या 50 वर्षांमध्ये डोडा येथे कोणीही सभा घेतलेली नव्हती किंवा कोणतेही प्राईम मिनिस्टर तिथं गेलेले नव्हते. त्यानिमित्ताने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं काल स्वागत, त्यानंतर त्यांची सभा देखील झालेली आहे जम्मू काश्मीरमध्ये. मग त्यांनी काँग्रेसवरती टीका वगैरे ती केलेली आहे. मग आता ही न्यूज आपल्यासाठी गरजेची आहे का? तर बिलकुल गरजेची नाही, त्यामुळे आपण स्किप करूयात. त्यानंतर पुढे चला, स्पॉटलाईटमध्ये एक केस स्टडी देण्यात आलेली आहे, स्किप केलं तरी चालेल. त्यानंतर नेक्स्ट न्यूज पहा. 4 location in Ashtamudi lake in Kollam unfit for bathing, says Central Pollution Control Board. आता पहा, CPCBने ॲक्शन घेतलेली आहे. पहिल्यांदा NGTने सो मोटो कॉग्नियन्स घेतलेलं होतं. ओके, झालेलं काय पहा, आपल्याकडे अष्टामुडी लेक आहे व हे जी केस स्टडी आहे किंवा हा जो आर्टिकल आहे पहा, प्लीज प्रिलिमसाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. कारण पहा, याच्यापूर्वी पण प्रिलिमला अष्टामुडी, त्यानंतर कोल्लेरू लेक वगैरे विचारण्यात आलेली आहेत. ओके, आता अष्टामुडी लेक कुठे आहे तर केरळमध्ये आहे आणि कोल्लेरू लेक कुठे आहे तर आंध्र प्रदेशमध्ये आहे. ओके, मग पहा सध्याला काय झालेलं आहे, अष्टामुडी लेकमध्ये अगदीच जास्त पोल्युशन तिथं झालेलं आहे व तुम्हाला माहिती असेल की हे रामसार साईट आहे. ओके, रामसार साईट असून देखील इथं काय झालेलं आहे, पोल्युशन जास्त झालेलं आहे. मग यासाठीच NGTने सुओ मोटो कॉग्नियन्स घेतलेलं होतं पहा. ओके, मग ते सुओ मोटो कॉग्नियन्स पाहून सेंट्रल पोल्युशन कंट्रोल बोर्ड यांनी पण काय घेतले आता ॲक्शन, तिथे ॲक्शन स्टेजवरती अष्टामुडी लेक आता आलेला आहे. ओके, मग पाहूयात आता इथं पण पहा हे पोल्युशन कशा पद्धतीने दिसत आहे. आता हे कशामुळे झालेलं पोल्युशन आहे, त्याचा इम्पॅक्ट वगैरे काय हे विचारलं जाणार नाही. परीक्षेला काय विचारलं जाईल तर हे आहे आपलं प्यारा भारत, इथं आहे केरळ. ओके, मग इथला जो अष्टामुडी लेक आहे ना त्याबद्दल प्रश्न विचारला जाईल की अष्टामुडी लेक हे कोणत्या राज्याचा आहे. ओके, तर डायरेक्टली पहा, हे आपली MPSC combine परीक्षा किंवा अन्य ज्या एक्झाम देता त्यामध्ये पण हा प्रश्न येऊ शकतो. त्यानंतर नेक्स्ट न्यूज आहे Taj Dome leaks, ASI says no damage only seepage. Okay, झालेलं काय पहा, जे ताजमहल आहे ना ते गळत आहे असं रिपोर्ट्स आलेले आहेत. मग ASIने तर सांगितलेलं आहे की याच्यामुळे काहीच इम्पॅक्ट वगैरे झालेला नाही आहे. ठीक आहे, त्यानंतर नेक्स्ट न्यूजकडे जाऊयात आपण. पहा, काल परत एकदा INCने माधवी पुरी बुच यांच्यावरती आरोप केलेले आहेत. मग त्या आरोपांची फेरी तशाच पद्धतीने आहे. मग त्यांनी काय केलं आहे पहा, इन्व्हेस्टमेंट वगैरे किती केले हे सांगितलेलं आहे. ही पण न्यूज आपल्यासाठी गरजेची नाही, पण इथिकली जर पाहिलं आपण तर इथिकली त्यांनी जे हे आहे चौकशी आहे त्याला सामोरं जाणं गरजेचं आहे असं आपण म्हणू शकतो तिथे. त्यानंतर smallpox vaccine moderately effective in preventing mpox. Okay, स्मॉलपॉक्सची ji vaccine आहे ना ती एमपॉक्ससाठी मॉडरेटली इफेक्टिव्ह म्हणून तिथं यूज केला जाऊ शकतो असं WHOचं म्हणणं आलेलं आहे. ओके, म्हणजे इथं देण्यात आलेलं आहे पहा 58% तिथं उपायकारक वगैरे त्याचा नक्कीच तिथं होऊ शकतो. त्यानंतर WHOनं सर्वांना माहिती आहे परवा दिवशी काय केलेली आहे पहा, व्हॅक्सिनला तिथे मंजुरी पण दिलेली आहे. ओके, तर हीच न्यूज आहे, फक्त त्याचं थोडंसं एक ॲडिशन म्हणून तुम्ही लक्षात ठेवू शकता की स्मॉलपॉक्स व्हॅक्सिन जे आहे ना त्याला एमपॉक्ससाठी वगैरे पण यूज केलं जात आहे. ओके, त्यानंतर पुढे चला पहा, ही जी न्यूज आहे ही महत्त्वाची आहे. युनिसेफने 21 मार्च हा दिवस पोएट्री डे म्हणून साजरा करत आहे किंवा वर्ल्ड पोएट्री डे म्हणून त्यांनी काय केलेलं आहे, त्याच्यावरती शिक्कामोर्तब केलेला आहे. तर हा पॉईंट प्लीज लक्षात ठेवा. सरळ सेवा परीक्षेला वगैरे डायरेक्टली विचारलं जातं की वर्ल्ड पोएट्री डे कोणती तारीखला आहे, तर अगदीच 21 ऑफ मार्चला काय आहे, वर्ल्ड पोएट्री डे आहे, हे लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. त्यानंतर नेक्स्ट आहे will mission Mausam improve weather forecast. आता हे जो लेख आहे किंवा हा जो आर्टिकल आहे आपल्याला आपल्या मॅगझिनमध्ये पाहायचा आहे. त्यासोबतच हे EPFOचे परिणाम काय होतील किंवा जे UCF आलेली आहे त्यामुळे आपल्याकडे काय परिणाम वगैरे होतील हे आपण सर्व कुठं पाहणार आहोत, आपल्या मॅगझिनमध्ये पाहणार आहोत. ओके, त्यानंतर इथे आपल्यासाठी दुसरी न्यूज गरजेची नाही. तर अशा पद्धतीने आजचं the Hindu वृत्तपत्र इथे संपतं. डन. त्यानंतर आता पहा Loksattaमधील आणि लोकमतमधील महत्त्वपूर्ण बातम्या आपण इथे पाहणार आहोत. तर हे आहे आपलं मॅगझिन. तर हे मॅगझिन कुठं मिळेल तुम्हाला, तर अगदीच आपल्या टेलिग्राम चॅनलवरती हे मॅगझिन तुम्हाला डेली अपडेट होऊन अपलोड केलेलं आपल्या चॅनलवरती प्राप्त होईल तुम्हाला. ओके, तर ह्या बातम्या आपण काल पाहिलेल्या आहेत, पूर्वपरीक्षेसाठी महत्त्वपूर्ण बातम्या. त्यानंतर आजच्या बातम्या आपण पाहणार आहोत. तर पहा पहिली बातमी कुठे आहे, हां पहिली बातमी, सुनीता अंतराळ स्थानकातून करणार मतदान, अमेरिकी राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकांत ठरणार आगळा क्षण. ओके, सर्वांना माहिती आहे USA मध्ये येत्या नोव्हेंबरमध्ये इलेक्शन आहेत. ओके, राष्ट्राध्यक्षपदासाठीचे इलेक्शन आहेत. मग सुनीता विल्यम्स आणि त्यांचे सहकारी हे दोघं पण आता कुठे आहेत, इंटरनॅशनल स्पेस स्टेशनमध्ये आहेत, बरोबर. मग इंटरनॅशनल स्पेस स्टेशनमधूनच नासा काय करणार आहे, त्यांचं मतदान घेणार आहे. कशासाठी, USA president इलेक्शनचा. ओके, त्यामुळे पहा सरळ सेवा भरती परीक्षा किंवा अन्य ज्या एक्झाम असतात त्या परीक्षेला हा प्रश्न नक्की विचारला जाऊ शकतो की पहिल्यांदा कोणी मतदान वगैरे केलं. ओके, मग ती संस्था कोणती आहे, नासा. डन. त्यानंतर नेक्स्ट पहा, जागतिक लोकशाही दिनानिमित्ताने संविधान मंदिर लोकार्पण सोहळा. ओके, देशातील 434 IITI मध्ये संविधान मंदिर बांधण्यात आलेलं आहे. मग त्याचं लोकार्पण आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. पहा पंतप्रधान मुख्यमंत्री वगैरे ते आहे. आता पूर्ण मी ॲडव्हर्टाईज तिथं दिलेली नाही आहे, सॉरी माय बॅड. शुभ हस्ते जगदीप धनखड यांच्या हस्ते, म्हणजे भारत सरकारचे जे उपराष्ट्रपती आहेत यांच्या हस्ते ह्याचं उद्घाटन होणार आहे. पंतप्रधान आणि मुख्यमंत्री यांना फक्त त्यांनी तशा पद्धतीने दर्शवलेलं आहे. पण लक्षात घ्या, जागतिक लोकशाही दिनानिमित्ताने संविधान मंदिराचं लोकार्पण सोहळा कोणाच्या हस्ते होणार आहे, अगदीच जगदीप धनखड यांच्या हस्ते होणार आहे. हा पॉईंट तुम्ही लक्षात ठेवायचा आहे. डन. त्यानंतर नेक्स्ट न्यूज पहा, देशातील पहिली वंदे मेट्रो ट्रेन धावणार आजपासून. अहमदाबाद ते भुज 344 किलोमीटरचा प्रवास 6 तासांच्या आत करण्यात येणार आहे. ओके, परीक्षेला हा प्रश्न येऊ शकतो. पहा, वंदे मेट्रो ट्रेन पहिली कुठून कुठं धावली, तर अहमदाबाद ते भुजपर्यंत धावली.
अंतर किती आहे? 344 किलोमीटरचा अंतर आहे. त्यानंतर या ट्रेनची स्पीड किती असेल? 100 ते 250 किलोमीटर प्रति तास एवढी त्याची स्पीड असेल. ओके, ह्या ज्या 2-3 बाबी आहेत हे पूर्णतः तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर पहा, यामध्ये 1150 प्रवाशांची आसन क्षमता आहे. त्यानंतर 2058 प्रवासी उभ्याने प्रवास करू शकतील अशा पद्धतीची ही वंदे मेट्रो ट्रेन आपल्याला सांगता येते. व या ट्रेनमध्ये का पहा 9 थांबे आहेत. ओके, म्हणजे अहमदाबाद ते भुज या दरम्यान 344 जो किलोमीटरचा जो प्रवास असेल या दरम्यान 9 स्टॉप्स तिथं देण्यात आलेले आहेत. ओके, I hope हा पण पॉईंट तुम्हाला अगदी योग्यरित्या समजलेला असेल. त्यानंतर नेक्स्ट न्यूज आहे पहा, कुणाच्या नावावरून मिळाली ओळख, म्हणजे पोर्ट ब्लेअरचा इतिहास इथं देण्यात आलेला आहे. आता पहा, अगदीच तुम्हाला सर्वांना माहिती आहे 1700च्या दरम्यान कर्नाटक युद्ध आपल्याकडे चालू होते. कर्नाटक युद्ध म्हटल्यानंतर पहा अगदीच लक्षात आला असेल हा प्यारा भारत व इथं होतं कर्नाटक तेव्हाचं. ओके, व कर्नाटकमध्ये कोणाकोणासंबंधी युद्ध चालू होते? फ्रेंच विरुद्ध कोण? इंग्रज. ओके, या दोघांमध्ये युद्ध चालू होतं. मग ती त्याच दरम्यान पहा 1780मध्ये captain Blair, okay, captain Blair यांना काय अटक करण्यात आली फ्रेंच सैन्याकडून. ओके, व त्यांना सोडून देण्यात आलं 1784मध्ये. व यांनी सर्व्हिसमध्ये केव्हा रुजू झाले होते पहा, ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या सर्व्हिसमध्ये 1771मध्ये captain Blair, okay, CAPT Blair, okay, हे कॅप्टन ब्लेअरना 1771मध्ये सर्व्हिसमध्ये रुजू झाले होते. व 1780 साली जेव्हा कर्नाटकचे युद्ध चालू होते किंवा त्यांच्यामध्ये धामधूम होती याच दरम्यानच्या काळात फ्रेंचांनी कॅप्टन ब्लेअरला अटक केली. ओके, व 1784 पर्यंत ते अटकेत होते. डन. मग 1784ला ते बाहेर पडल्यानंतर त्यांनी काय काम घेतलं पहा, हा आपला प्यारा भारत आहे व इथं आहेत अंदमान निकोबार बेटे. मग ह्या अंदमान निकोबार बेटांचं सर्वेक्षण करण्याचं काम कोणाकडे देण्यात आलं? कॅप्टन ब्लेअर यांच्याकडे देण्यात आलं. मग त्यांनी सर्वेक्षण 1789मध्ये पूर्णतः केलं व अंदमान निकोबार बेटे अशा पद्धतीने आहेत असं त्यांनी तिथं काय दिलं सर्वेमध्ये वगैरे त्यांच्या सांगितलं. मग त्यालाच अनुसरून इथं काय देण्यात आलेलं आहे पहा, त्याचं नाव टाकण्यात आलं की पोर्ट ब्लेअर आजपासून ह्या जे अंदमान आणि निकोबारचं जे त्यांची जी राजधानीचं शहर वगैरे होतं त्याला त्यांनी पोर्ट ब्लेअर हे नाव दिलेलं होतं. व आता अमित शहा यांनी काय केलेलं आहे, त्याचं नाव बदलून श्री विजयपुरम हे नाव त्याचं बदललेलं आहे. मग फक्त आता हा प्रश्न परीक्षेला वगैरे विचारण्यात येणार नाही, तरी देखील जो सरळ सेवा वगैरे आहे म्हणजे UPSC विचारलं जाणार नाही, परंतु सरळ सेवा किंवा MPSC combine परीक्षेला विचारलं जाऊ शकतं की पोर्ट ब्लेअर हे जे स्थान आहे त्या स्थानाचं प्रेरणा कुठून घेण्यात आली होती की कोणाच्या नावावरून वगैरे ते पडण्यात आलेलं होतं, तर कॅप्टन ब्लेअर यांच्या नावावरून ते त्या स्थानाला नाव देण्यात आलं होतं. पण आता काय केलेलं आहे, त्याचं नाव श्री विजयपुरम हे नाव त्याला बदलण्यात आलेलं आहे. I hope तुम्हाला हा पॉईंट अगदी योग्यरित्या क्लिअर झालेला आहे. त्यानंतर पहा, वर्ल्ड पोएट्री डे आपण आत्ताच पाहिलेला आहे, 21 मार्च रोजी वर्ल्ड पोएट्री डे साजरा केला जात आहे. डन. त्यानंतर आता GS1 मधल्या बातम्या आपण याच्यापूर्वीच पाहिलेल्या आहेत. त्यानंतर नेक्स्ट इथे GS1 साठी अगदीच महत्त्वपूर्ण बातमी पहा. GS1 मध्ये जिओग्राफीचा हा जो सब्जेक्ट आहे त्या संदर्भातील बातमी, चक्रीवादळांचा धोका महाराष्ट्राला कमीच. आता चक्रीवादळाचा धोका महाराष्ट्राला का कमी आहे, तर हा आपला प्यारा भारत आहे पहा. ओके, एकच मिनिट द्या, थोडंसं याला डार्क करण्याचा प्रयत्न करेन मी. ओके, हां, तर पहा आता हा आहे आपला प्यारा भारत व इकडं पण पाणी आहे व इकडं पण पाणी आहे. मग पहा आपल्याकडे दोन्ही बाजूने पाणी आहे, बरोबर. मग पाणी असल्यानंतर पहा आपल्याकडे चक्रीवादळ कुठे जास्त येतात, तर अगदीच ह्या साईडला जास्त चक्रीवादळ वगैरे येतात, पण या साईडला येतच नाहीत. मग यासाठी प्रूव्ह करण्यासाठी आपल्याकडे पहा 1891 पासूनचा डाटा आहे. 1891 ते 2008 या दरम्यानचा जर डाटा पाहिला तुम्ही तर अगदी क्वचितच आपल्याकडे काय मुंबईला धडकणारी चक्रीवादळ येतात. पण जास्त करून जी चक्रीवादळ येतात वर्षातून दोन तरी किमान चक्रीवादळ कुठं आलेली आहेत, आपल्या बंगालच्या उपसागरामध्ये आलेली आहेत, पण आपल्या अरबी समुद्रात आलेली आहेत का? बिलकुल नाही. व पहा जरी आपल्या अरबी समुद्रात आलेली असली तरी याचा फटका कोणाला बसतो, तर गुजरातला बसतो, महाराष्ट्राला याचा फटका बसत नाही. मग याचं नेमकं कारण काय आहे, तर जेव्हा जेव्हा सायक्लोनची आय वगैरे डेव्हलप होते ना तर ते डायरेक्टली इकडं गुजरातकडे जातं, गुजरात सरकारवरती ते जास्त आदळतं. बाकी पहा महाराष्ट्रावरती वगैरे त्याचा इम्पॅक्ट जास्त पद्धतीने होत नाही व महाराष्ट्राची जी भौगोलिक स्थिती तशी आहे हे इथं देण्यात आलेलं आहे. व पहा महाराष्ट्र कोणत्या गोलार्धात वगैरे आहे हे सर्व काही इथं विशिष्ट रूपात दिलेलं आहे, हे अगदी तुम्ही वाचून घेऊ शकता. त्यानंतर सायक्लोन बनण्यासाठीचे महत्त्वपूर्ण जे स्थिती वगैरे आवश्यक असतात ना ते संपूर्ण जे पॉईंट आहेत ना ते प्लीज भूगोलाच्या पुस्तकामधून एकदा तुम्ही स्टडी करून घ्या. ओके, जेव्हा ते स्टडी करून घ्याल ना तुम्हाला ते अगदी योग्यरित्या तिथं पण नक्की समजून येईल. ओके, आता अगदीच जे महत्त्वाचं होतं किंवा जे क्रक्स होतं 1891 पासूनचा जो डाटा द्यायचा होता मला तो इथं महत्त्वपूर्ण होता, त्यानिमित्ताने मी हा पॉईंट डिक्लेअर केलेला आहे. त्यानंतर आपण द हिंदूमध्ये जे मिशन मौसम पाहिलेलं होतं ते आता इथं आपण काय आर्टिकल पाहणार आहोत. तर सर्वांना माहिती आहे पहा लास्ट मंथमध्ये म्हणजे जुलै महिन्यामध्ये ज्यावेळेस पाऊस चालू होता पहा त्या पावसांमध्ये झालेलं काय पहा 25 जुलै दरम्यानची घटना आहे, म्हणजे अगदीच 2005ला पूर आलेला होता, त्याचाच थोडंसं आपल्याकडे काय आहे एक हिस्ट्री आहे. या नात्याने 25 जुलैच्या दरम्यान ओके मुंबईमध्ये पूर आलेला, सॉरी मुंबईमध्ये पाऊस पडत होता. मग सकाळीच 10च्या दरम्यान काय झालं पहा, जे IMD आहे यांनी काय केले म्हणजे हवामानशास्त्र जे विभाग आहे आपलं त्यांनी अलर्ट जारी केलं मुंबईला, ओके, की तुमच्याकडे जास्त पाऊस वगैरे इथे येणार आहे. मग 10 वाजता अलर्ट जारी केल्यानंतर पहा लगेच तेथील जी यंत्रणा आहे ना त्यांनी लगेच शाळेला वगैरे सुट्टी जाहीर केली, त्यामुळे पहा अगदी ट्रॅफिक वगैरे तिथं जाम झालं. ओके, म्हणजे दुपारपर्यंत अगदी तिथं ट्रॅफिकमध्ये भरपूर जास्त स्थिती वगैरे तिथं पाहायला मिळाली. का तर संपूर्ण शाळेला वगैरे सुट्ट्या दिली की अगदीच पाऊस वगैरे इथं जास्त पडणार आहे या निमित्ताने त्यांनी सुट्टी दिली. ओके, मग सुट्टी दिल्यानंतर पालक वगैरे विद्यार्थ्यांना नेण्यासाठी अगदीच तिथं जास्त वगैरे गर्दी झाली, त्यामुळे ट्रॅफिक पण तिथं जास्त वाढलेलं होतं. ओके, मग अगदी दुपारचे 12, 1, 2 वाजल्याच्या दरम्यान लगेच IMDचा दुसरा इशारा आला व त्यांनी म्हटले की अलर्ट जे आहे ते तिथं नाही आहे, ओके, तिथे पाऊस पडणार नाही असं त्यांनी नेक्स्ट अलर्ट दिलं. मग हा जो त्यांचा अलर्ट चुकला, ओके, त्यांनी सकाळी 10 वाजता काय म्हटलं की पाऊस पडणार आहे, मग लगेच 12 ते 1 दरम्यान त्यांनी काय म्हटलं की पाऊस वगैरे पडणार नाही. हा जो हवामान विभागाचा अंदाज चुकला ना, त्या हवामान विभागाचा अंदाज चुकल्या कारणाने भारत सरकारने IMDला नोटीस पाठवली की बा तुमचा हा अहवाल 100% चुकीचा का ठरला, याची आम्हाला कारणे द्या. मग हवामानशास्त्रज्ञ विभागांनी काय दिलं उत्तर पहा की आमच्याजवळ स्पेशल तंत्रज्ञान वगैरे नाही आहे. व हे जो आर्टिकल आहे ना आपण याच्या पूर्वीच डिस्कस पण केलेला आहे. ओके, I hope तुम्हाला सर्वांना माहिती असेल की याच्यापूर्वी आपण ते डिस्कस केलं होतं. रडारचा क्वेश्चन पण तुम्हाला मी दाखवलेला होता पहा. मग अगदी त्याच धर्तीवर पहा, जे IMD आहे यांनी पण भारत सरकारला सांगितलं की बा आमच्याकडे रडार यंत्रणा वगैरे नाहीत किंवा सुपर कम्प्युटर्स वगैरे नाहीत किंवा डाटा अनालिटिक्स वगैरे आम्ही करू शकत नाही, या कारणाने आम्ही जो काही निर्णय दिलेला होता तो तिथं 100% चुकलेला आहे असं त्यांचं तिथं बेसिकली म्हणणं आलं. मग यालाच अनुसरून 11 सप्टेंबर रोजी मंत्रिमंडळाची बैठक झाली व त्या मंत्रिमंडळाच्या बैठकनुसार मिशन मौसम हा एक स्कीम त्यांनी लॉन्च केली. मग आता मिशन मौसम काय आहे हे आपण पाहूयात. तर पहा, मिशन मौसम या नावाच्या अंतर्गत 2000 कोटीचा जो कार्यक्रम आहे ना त्याला मंजुरी देण्यात आलेली आहे. ओके, आता यानुसार पहा 2000 कोटी रुपये जे काही आहेत हे रुपये कोणाला देणार आहेत, IMDला देणार आहेत. मग याच्यानुसार काय केलं जाईल पहा, तर प्रगत सेन्सर्स, उच्च कार्यक्षमता असणारे super computers, next generation radar या सर्व सिस्टम त्यांनी विकत घेणार आहेत. मग ही काळाची गरज आहे पहा, कारण पहा उत्तम दर्जाचा मान्सून अंदाज सक्षम करण्यासाठी वातावरणातील निरीक्षणे सुधारणे, हवेच्या गुणवत्तेत बिघाड होण्याच्या सूचना सुधारणे आणि अत्यंत हवामानातील घटना, चक्रीवादळांचा इशारा देणे हे मिशनचे लक्ष आहे. यासाठी ही मिशन लॉन्च करण्यात आली. I hope तुम्हाला हा पॉईंट समजलेला असेल. मग याच्या अंतर्गतच पहा त्यांनी 60 हवामान रडार, 15 विंड प्रोफायलर, 15 रेडिओ संडर्स त्यानंतर मिळवण्याची आणि स्थापन करण्याची त्यांनी आशा करते किंवा म्हणजे तशा पद्धतीने त्यांनी काय एक अपेक्षा दर्शक केलेली आहे. आपल्याकडे काय 60 नव्याने रडार्स वगैरे येणार आहेत. मग यामुळे पहा अगदीच आपला एक चांगल्या पद्धतीने IMD आता नवीन अलर्ट सिस्टीम वगैरे जारी करेल असं आपण तिथे एक अपेक्षा नक्कीच धरू शकतो. त्याच्यानंतर पहा याच्या मिशनच्या पूर्वी काही पहिल्यांदा प्रयत्न वगैरे झालेले आहेत का, म्हणजे जे मिशन मौसम आपल्याकडे राबवण्यात आलं मग याच्यापूर्वी काही करण्यात आलेलं आहे का किंवा म्हणजे प्रयत्न झाले होते का IMDला सुधारण्यासाठी. तर अगदीच पहा मान्सून मिशन याच्या पूर्वी झालेलं आहे. 2012चं हे मान्सून मिशन आहे. डन. मान्सून मिशन 2012मध्ये लागू करण्यात आलं होतं व त्यानुसार पण सुपर कम्प्युटर्स वगैरे ते घेण्याचा प्रयत्न करत होते पण ते फेल गेलेलं आहे. मग यासाठी नवीन 2024मध्ये एक नव्या पद्धतीने काय झालेलं आहे, मिशन मौसम आपल्याकडे राबवण्यात येणार आहे. त्यानंतर पहा आपल्याकडे आणखीन एक प्रश्न येऊ शकतो की हवामानाचे जे अलर्ट सिस्टीम आहे ते केव्हापासून आपल्याकडे बेस्ट पद्धतीने कार्यरत आहेत, तर 2004 पासून आपल्याकडे काय हवामानाचे अलर्ट सिस्टीम कार्यरत आहेत. पण अद्याप देखील पहा 2004 पासून जरी आपण कार्यरत असलो ना तरी देखील आपल्या भारतातील संपूर्ण जे जिल्हे आहेत ना तिथे IMDचं संस्थान वगैरे तिथे कार्य करू शकत नाही. आता पहा मी कुठे आहे, लातूर जिल्ह्यामध्ये आहे, पण मला IMDचं जे सेंटर वगैरे आहे ते कुठून अलर्ट मिळतं, तर सोलापूरमधून अलर्ट मिळतं. I hope तुम्हाला हा पॉईंट समजत असेल.
त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, जालना वगैरे जे काही मराठवाड्याचे जे रिजन उर्वरित जे जिल्हे आहेत त्यांना पण नाशिक येथून अलर्ट वगैरे तिथं सिस्टम दिलं जातं. म्हणजे आपले जे जिल्हे आहेत ना तिथे संपूर्णरित्या आत्मनिर्भर नाही आहेत, आपला दुसऱ्या जिल्ह्यांवरती तिथं अवलंबून वगैरे राहावं लागतं. मग यासाठीच पहा आपल्याला 2004 पासून जरी आपण अलर्ट सिस्टीम अनुभवली तरी पण तिथे संपूर्ण रिजन तिथे कव्हर केले गेलेले नाही आहेत. ओके, त्यामुळे आज देखील आपत्ती व्यवस्थापन आपला योग्यरित्या जमलेलं नाही आहे असं तुम्ही तिथं म्हणू शकता. मग यालाच अनुसरून डिझास्टर मॅनेजमेंटमध्ये आपण लिहू शकतो की नव्याने प्रगतशील तंत्रज्ञान आपण काय आत्मसात करणं खूप गरजेचं आहे. इथं सजेशनमध्ये तुम्ही ते देऊ शकता. ओके, जर डिझास्टर मॅनेजमेंट तुम्हाला चांगल्या पद्धतीने जर करायचं असेल तर टेक्नॉलॉजीला आपण काय व्हावं लागेल, टेक्सावी म्हणून, म्हणजे लवकरात लवकर आपण पण टेक्नॉलॉजी शिकून घेणं खूप गरजेचं आहे असं तिथं सांगता येईल आपल्याला. त्यानंतर पहा इथे आणखीन काही देण्यात आलं आहे, डायनॅमिक मॉडेल सुधारणे हा एक अंतर्हीन प्रयत्न वगैरे तिथं करण्यात येणार आहे. त्यासोबतच पहा आपल्याकडे सध्याला क्लाउड सीडिंग वापरून सक्रियपणे हवामान बदल वगैरे घडवण्यात येत आहे. मग कदाचित जर आपण IMDचा जर चांगला उपयोग करून जर घेतलं तर कदाचित हे करण्याची आवश्यकता पडणार नाही असं लेखकांचं तिथं म्हणणं आहे. त्यानंतर इथं आकडेवारी दिलेली आहे पहा, NCRBचा अहवाल आहे, त्या अहवालानुसार भारतामध्ये 2022ची जी आकडेवारी आहे त्यानुसार 2821 एवढे जे मृत व्यक्ती आहेत ना, म्हणजे 35% जे व्यक्ती आहेत ते कशामुळे, विजांमुळे त्यांचा मृत्यू झालेला आहे. 35% जे मृत्यू आहेत ते विजांच्या मृत्यूला वगैरे तिथं कारणीभूत आहेत. म्हणजे ही जी आकडेवारी आहे ती खूप भयावह पण आकडेवारी आपल्याला सांगता येते. मग यासाठी पण पहा आपल्याला जे रेडिओ वगैरे सर्व्हिस आहेत तिथे आज देखील पहा हवामान विभागाचे अलर्ट दिले जातात, पण अगदीच आपण ते हवामान विभागाचे जे अलर्ट आहेत ते वेळोवेळी पोहोचू शकतो का शेतकऱ्यांपर्यंत, बिलकुल नाही पहा. त्यामुळेच 2821 एवढ्या शेतकऱ्यांचा किंवा अगदीच जे जनता आहे आपली त्यांचा मृत्यू तिथं झालेला आहे. ओके, मग यासाठी जे स्टेप्स उचलण्यात येत आहेत मिशन मौसम अंतर्गत भारत सरकारद्वारा तर ते अगदीच चांगल्या पद्धतीचे आहेत असं आपण तिथं सराहनीय कदम आहे असं नक्कीच तिथं सांगू शकतो. डन, I hope हा पण पॉईंट तुम्हाला समजलेला असेल. त्यानंतर पहा GS 3 मध्ये काही पॉईंट आलेले आहेत ते आपण नक्कीच पाहूयात. तर अगदीच पहा उत्सवात लेझर लाईट असायलाच हवेत का, आता प्रश्नचिन्ह आहे. ओके, मग अगदीच पहा एखादी घटना आली किंवा म्हणजे एक सायन्समध्ये पहा एखादी शोध जर लागलं, ओके, त्याचे पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह असतात. ओके, पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह दोन्ही गोष्टी आपल्याला तिथे सांगता येतात एखाद्या सायन्सच्या घटनेचा वगैरे शोध लागल्यानंतर, बरोबर. मग होतं काय पहा, अगदी आता फ्रीजचा शोध लागला, ओके, वैज्ञानिकांनी फ्रीज किंवा ACचा वगैरे शोध लागला, मग त्यामधून पहा आपल्या ओझोन लेअरला तिथं धोका आहे हे आपल्याला मान्य आहे, तरी पण आपण फ्रीजचा वापर वगैरे टाळतो का तिथं, तर बिलकुल टाळत नाही. मग ती त्याच धर्तीवर पहा आपल्याकडे लेझर लाईटचा शोध लागला, लेझर लाईटचा शोध लागल्यानंतर आता ती वापस करता येईल का निगेटिव्हमध्ये, म्हणजे आता नाही आपण पूर्णपणे बंदी वगैरे आणायची असं होऊ शकेल का, तर बिलकुल होणार नाही. पहा काही कार्यक्रम असतील आता तिथली शोभा वगैरे वाढवण्यासाठी आपण लेझर लाईटचा तिथं उपयोग करतोच करतो. ओके, किती जरी तुम्ही बॅन करण्याचा प्रयत्न करा ते होऊ शकत नाही. मग यालाच अनुसरून मग आता आपल्याला काळजी काय घेणं गरजेचं आहे. ओके, बॅन तर होणार नाही हे आपल्याला माहिती आहे. पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह दोन्ही साईड आहेत. मग ज्या निगेटिव्ह साईड आहेत ना त्याला आपण पॉझिटिव्हली रूपांतरित करण्याचं खूप गरजेचं आहे. मग यासाठी पहा इथे तुम्हाला पण प्रशासनामध्ये गेल्यानंतर पहा अगदी आपल्याला पण स्टेप उचलायचे आहेत कशा पद्धतीने पॉझिटिव्ह अप्रोच ठेवून, म्हणजे सोल्युशन बेस्ड बाते करायची आपल्याला. मग अगदीच त्याच धर्तीवर पहा डोळ्याचे संरक्षण कसं करणं गरजेचं आहे हे आपल्याला तिथं पहिल्यांदा सांगणं गरजेचं. मग ती त्यालाच धरून पहा लेझर सुरक्षा नियमांचे पालन करणं. आता पहा लेझर लाईटमध्ये पण पहा विशिष्ट प्रकाराच्या लेझर लाईट असतात. एक अगदीच जास्तच स्वरूपाची फ्रिक्वेन्सी वगैरे देणारी लेझर लाईट असेल व एक अगदी कमी स्वरूपाची. मग आपल्या डोळ्यांना निगा जिथपर्यंत आहे मग त्या लेझर लाईटचा आपण नक्कीच उपयोग करू शकतो. बाकी पहा जे आपल्या डोळ्यांसाठी घातक आहे त्या लेझर लाईटचा आपण वापर बंद करणं गरजेचं आहे. मग हे इथं नक्की होऊ शकतं पहा. त्यानंतर योग्य स्थिती आणि शिल्डिंग. ओके, म्हणजे जे लेझर लाईट जिथं वापरणं वगैरे चालू आहे तिथं अगदी योग्य स्थिती त्यांची देणं खूप गरजेचं आहे. म्हणजे पहा आता आपण जर म्हणजे एका विशिष्ट पार्टीमध्ये वगैरे जर गेलो तर आपल्या डोळ्यावरती ते पडू नये लेझर लाईट, तर आपल्या डोळ्याच्या वरून जावी अशा पद्धतीने त्यांनी यंत्रणा वगैरे तिथे करायला हवी. म्हणजे डायरेक्टली सरळ आपल्या खालती न येता ती अशा पद्धतीने वरूनच जावी, म्हणजे आपल्या डोक्यांच्या खालून सॉरी डोक्यांच्या वरून ती लेझर लाईट वगैरे पास व्हावी असं काहीतरी तिथं करणं खूप गरजेचं आहे. किंवा म्हणजे त्याची पोझिशन, जे लेझर लाईट्स आहेत ना त्यांची पोझिशन तशा पद्धतीने त्यांनी करणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे पहा डोळ्यांचे संरक्षण साधने. ओके, जर आता अगदीच आपला वगैरे जर त्रास असेल किंवा म्हणजे तुम्ही जर एखाद्या विशिष्ट पार्टीमध्ये वगैरे जात असाल तर आपल्या स्वतःला त्रास होऊ नये यासाठी आपण खबरदारी वगैरे घेणं गरजेचं आहे. मग त्यासाठी आपण नक्कीच पहा ग्लासेस वगैरे तिथं नक्कीच हे करून जाऊ शकतो. ओके, म्हणजे परिधान करून तिथं नक्की जाऊ शकतो. त्यानंतर पुढे जनजागृती आणि सूचनांचे पालन करणे गरजेचे पहा. मग अगदीच जनजागृती कशा पद्धतीने, तर पहा अगदी ह्या लेझर लाईटमुळे अशा अशा पद्धतीच्या प्रॉब्लेम वगैरे फेस जाऊ शकतात किंवा असं होऊ शकतं असं तुम्ही तिथं नक्कीच सांगू शकता. त्यानंतर जे लेझर लाईट आहे त्याला तुम्ही डायरेक्टली तीव्रतेने वगैरे नका पाहू असं तुम्ही तिथं नक्की सांगू शकता. किंवा जनजागृती करणं पण खूप गरजेचं तिथं नक्की हे होऊ शकतं. जसं की पहा जर आपल्या डोळ्यामध्ये जर चुकून लेझर लाईट जर पडलेली असेल तर लवकरात लवकर शक्य होईल तेवढ्या लवकर तुम्ही काय डॉक्टरांकडे दाखवणं गरजेचं आहे असं तुम्ही तिथे काय जनजागृतीमध्ये वगैरे सांगू शकता. ओके, हा एक पॉईंट आहे. त्यानंतर स्वयंचलित बीम स्टॉप सिस्टीम वापराव्यात. म्हणजेच काय, आता ही सिस्टीम काय आहे पहा, आता ही जी लेझर लाईट आहे ही अशा पद्धतीने लेझर लाईट आहे असं कन्सिडर करा, पण याच्यामध्ये अचानकच काय आली पहा, तर माझा डोळा वगैरे आला किंवा माझी बॉडी आली तर काय व्हायला पाहिजे, ही जी स्वयंचलित असेल तर हे ॲटोमॅटिक बंद व्हावी. ओके, म्हणजे याच्यामध्ये जर काही अडथळा वगैरे आला, जसं सोनार सिस्टीम काम करतं पहा, अगदी त्याच धर्तीवर पहा इथे पण काय करायला पाहिजे, स्वयंचलित लेझर लाईट इथं बसवणं खूप गरजेचं आहे. म्हणजे तुम्हाला पार्टी तर करायची आहे, ओके, तर तुम्ही अशा पद्धतीने पार्टी करा ज्याच्यामुळे नुकसान होणार नाही. म्हणजेच काय, स्वयंचलित तिथं लेझर बीम वगैरे वापरू शकता, ज्यामुळे काय होईल पहा, जरी आपला डोळा त्यामध्ये आले तर लगेच तिथे आपल्या डोळ्याला वगैरे हानी न होता ती जी लेझर बीम आहे ती अचानकच तिथं स्टॉप वगैरे होऊ शकेल. तर ही जी ऑटोमॅटिक जी सिस्टीम वगैरे आहे ती पण आपण तिथं काय इंट्रोड्यूस नक्की करू शकतो व याच्यानुसार आपण आपल्या डोळ्याचं पण तिथं नुकसान होण्यापासून वाचवू शकतो. त्यानंतर आपले सण उत्सव पण तशा पद्धतीने साजरे करू शकतो. हे आहेत थोडेसे 2-4 पॉईंट, हे तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. डन. त्याच्यानंतर पुढे चला रेल्वे घातपाताच्या ट्रॅकवर. आता पहा, गेल्या वर्षी 2023 जून 2023 पासून ते यावर्षी ऑगस्ट दरम्यानपर्यंत पहा 28 घटना घडल्या रेल्वे अपघाताच्या. ओके, पण याच्याही पेक्षा भयावह स्थिती म्हणजे ऑगस्ट महिन्यामध्येच, ऑगस्ट 2024 मध्येच पहा 18 घटना घडल्यात. ओके, मग हे घटना कशामुळे घडत आहेत? आता नुकतीच एक घडलेली घटना तुम्हाला माहिती असेल पहा, तर रेल्वे रुळावरती काय ठेवण्यात आलं होतं, सिलेंडर वगैरे ठेवण्यात आलेलं होतं. मग हे कारनामे वगैरे कोणी करत आहे? आता अगदीच काही NIA वगैरे काय म्हणतं की हे दहशतवादी संघटना वगैरे घडून आणतील किंवा आता BJP वगैरे तशा पद्धतीने म्हणेल. ओके, जर टीकास्त्र करत असताना त्यांनी तशा पद्धतीने म्हणू शकतील, पण तुम्हाला आणि मला नक्कीच माहिती आहे पहा, आपल्याकडे जे अगदीच जे यूट्यूब चॅनल्स वगैरे आहेत, म्हणजे काय म्हणू शकतो पहा, एकच मिनिट द्या इथं, त्यांना अतिउत्साही, ओके हा शब्द वापरलेला आहे, तर अतिउत्साही यूट्यूब चॅनलवाले वगैरे काय करतात पहा, तर अगदी थंबनेल तशा पद्धतीने बनवतात, क्लिकबेट टाईप थंबनेल बनवतात की एवढं जरी झालं तर रेल्वेला वगैरे काही होऊ शकत नाही. आता याच्यापूर्वी पहा मी पण व्हिडिओ पाहिलेले आहेत तसं 5 रुपयाचा कॉईन वगैरे रेल्वेच्या ट्रॅकवरती वगैरे ठेवणे अशा पद्धतीने, म्हणजे अगदी तुम्ही तो पण एक गुन्हा आहे, बारीक गुन्हा जरी असला म्हणजे काय, पण तो पण एक गुन्हा आहे ना. अगदी त्याच धर्तीवर पहा, अगदी इथं पुन्हा काय त्यांनी ठेवले पाचचा जो कॉईन आहे त्याच्याच पुढे जाऊन त्यांनी काय ठेवलेलं आहे तर पहा सिलेंडर वगैरे तिथं ठेवले. मग हे काय आहे तर अतिउत्साही जे यूट्यूब चॅनल्स वगैरे आहेत किंवा लवकरात लवकर आम्हाला फॉलोवर वगैरे मिळावे या कारणामधून जे आपलं जे जनरेशन यूट्यूबकर वगैरे जात आहे, ओके, यूट्यूब मीडिया सेन्सेशन वगैरे ज्याला आपण म्हणतो, ओके, त्याच्यामुळे पण हे काय रेल्वे ट्रॅकवरती अपघात वगैरे होत असलेलं आपलं बेसिकली पाहायला येत आहेत. ओके, कारण अगदी त्यांनी जर आपल्या प्रेक्षकांना दाखवण्याचं आपल्या प्रेक्षकांना व्हिडिओ वगैरे तशा पद्धतीने शूट करून वगैरे दाखवण्याचा जर प्रयत्न केला असेल तर अगदी ते घातक आहे पहा. आता काही विद्यार्थी म्हणतील सर हे नाही आहे, हे चुकीचं चुकीचं वगैरे बोलत आहात, पण पहा यूट्यूबवरती तशा पद्धतीने व्हिडिओ आहेत अवेलेबल. ओके, अगदीच त्याच्याही पुढे गेल्यानंतर पहा आपल्याकडे सिग्नलिंगमुळे पण एक काय झाले होते, ॲक्सिडेंट झालेला होता याच्यापूर्वी, बरोबर. सिग्नलिंगचा थोडंसं तिथं प्रॉब्लेम झाला होता, कम्प्युटराइज्ड सिस्टीम होती त्याच्यामध्ये बिघाड झाली होती, बरोबर. मग आता पहा याला आपण काय कशा पद्धतीने रोखू शकतो, तर सायबर जी सुरक्षा आहे त्याला आपण मजबूत करणं खूप गरजेचं आहे असं तुम्ही म्हणू शकता तिथे, बरोबर आहे. त्यानंतर जे लोको पायलट्स आहेत त्यांच्या पण रेस्टमध्ये वाढ वगैरे, रेस्ट टाईम जो आहे त्यांचा त्यामध्ये पण वाढ करणं खूप गरजेचं आहे असं तुम्ही इथं 2-3 पॉईंट इथं लेखकांनी दिलेले आहेत. डन, हा पण एक पॉईंट तुम्हाला लक्षात आला असेल. त्यानंतर अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे पहा, कवच यंत्रणा कार्यान्वित करणं खूप गरजेचं आहे आज घडीला. आपला जर रेल्वे सिस्टीमला किंवा जे रेल्वेमध्ये अपघात जे होत आहेत त्यांना जर वाचवायचं असेल किंवा त्यांना जर चांगल्या पद्धतीने सुरक्षित करायचं असेल तर कवच सिस्टीमला पहिल्यांदा प्राधान्य देणं गरजेचं आहे असं तुम्ही तिथं लिहायचं आहे. डन, I hope हा पण पॉईंट तुम्हाला अगदी योग्यरित्या समजलेला असेल. त्यानंतर महावितरणची ही योजना याच्या पूर्वीच्या लेक्चर्समध्ये आपण ऑलरेडी डिस्कस केली आहे. तर अशा पद्धतीने आजचं loksatta आणि the Hindu वृत्तपत्र इथे संपतं. याबद्दल काही शंका, काही सजेशन असतील तर नक्की मला सांगू शकता. धन्यवाद.